नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, अजितदादा पवार यांची एक कॉल रेकॉर्ड क्लिप तुफान viral होताना दिसत आहे. ते क्लिप नेमकी काय आहे तर I P S Anjana Krishna यांना ते दरडावताना दिसत आहेत, निलंबित करण्याची भाषा करताना ते दिसत आहेत, सरकारी कामामध्ये हस्तक्षेप करताना ते दिसत आहेत. हे कितपत योग्य आहे? कारण हे राष्ट्रवादीचे खरंच एक खंबीर व्यक्तिमत्व आहे. आणि ह्याच वेळेला आता झालेली एक लेटेस्ट घटना आहे जी की वैष्णवी हगवणे. तर वैष्णवी हगवणे हिचा सासरा राजेंद्र हगवणे हा पण राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता होता. त्यांनी ही बंडखोरीचीच भाषा वापरली होती आणि त्यामुळेच कुठंतरी त्यांचा एक वचक होता, कारण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्यामुळे वैष्णवीच्या आईवडिलांनी सुद्धा हे पॉलिटिक्स घराणं आहे म्हणूनही ते गप्प बसले होते. तर हे पॉलिटिक्स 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 किती दिवस सर्वसामान्यांवरती चालणार आहे? किती दिवस सर्वांनी त्यांच्या अधिपत्याखाली राहायचं आहे? खरंच ही खूप लांछनास्पद गोष्ट आहे.